नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गोटखिंडी येथे 1988 आणि 1989 शाळेतील इयत्ता 10वी माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. 36 वर्षांनी सर्वजण एकत्र. शिक्षण प्रसारक मंडळ गोटखिंडीचे गोटखिंडी विद्यालय, गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील सन 1998 1989 शाळेतील इयत्ता 10वी माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. 36 वर्षांनी सर्वजण एकत्र येऊन ज्ञानदान दिलेल्या 70 ते 85 वर्षाच्या शिक्षकांसमवेत गेट टुगेदर मेळावा विविध उपक्रमांनी संपन्न झाला. स्वागत शिवाजी कांबळे पत्रकार यांनी मान्यवर व मित्रमैत्रिणींचे शब्द सुमनाने केले व प्रास्ताविकात सर्व शालेय जीवनातील प्रसंगांचे कथन सिकंदर पटेल यांनी केलं. सूत्रसंचालन, विविध गुरुजनांची माहिती, तत्कालीन परिस्थिती, शैक्षणिक वातावरण आपल्या खुमासदार शैलीत संजय भोसले सर, संपत वारके साहेब यांनी मांडले. मनोगतातून सुनील पाटील सर, हेमलता येवले, रहीम जमादार, प्रकाश वालेकर, कविता येवले, जयश्री पाटील, रेखा माळी, माया माळी, शैलजा थोरात, वर्षा थोरात, दीपक पाटील, गजानन माळकर, यशवंत कोळी यांनी संघर्षमय पट मांडला. आजच्या प्रगतीबाबत शैलीदार भाषणे केली. सर्व मेळाव्याचं नियोजन मस्जिद जमादार व लक्ष्मण महाडिक, राजेंद्र पाटील व सहकारी यांनी कोणतीही कमतरता न ठेवता हॉटेल गारवा या ठिकाणी नेटकं नियोजन केलं. सर्वांना फेटे गोरख लोंढे यांच्यातर्फे देण्यात आले. उपस्थित माजी गुरुजन वर्गांनी आपल्या मनोगतातून सर्वांचं कौतुक केलं. Shri D. R. Thorat, Shri Bhagwan Yewale, D. I. Patil, N. G. Patil, M. B. Patil, B. D. Nirlekar, S. V. Patil, S. G. Poddar, S. R. Shingte, A. R. Thorat, S. Erandolkar. उल्लेखनीय उपस्थिती माजी सरपंच विजय लोंढे सर यांनी मनोगत व्यक्त केली. सर्व लाडक्या बहिणींना लाडक्या भाऊरायाकडून साडी भेटवस्तू देण्यात आली. मनोगतपर आभार संजय कांबळे सर यांनी मानलं. सर्वांनी आपल्या मनोगतातून कौटुंबिक व केलेल्या कामाची माहिती देण्यात आली. काव्यगायन, विविध कलागुणांनी मेळावा बहारदार संपन्न झाला.
माझ्या गावाच्या दोन्ही बाजूला आहेत डोंगर रांगा, माझ्या गावाच्या दोन्ही बाजूला आहेत डोंगर रांगा, पश्चिमेकडील डोंगरावरती मल्लिकार्जुनचा थांबा, मल्लिकार्जुनच्या डोंगर माथ्यावर चांद बुखारी मशीद असे, तेथून दक्षिणेकडे पाहता वारणामाई मोहक दिसे.
श्रावण सोमवारी मल्लिकार्जुनची यात्रा भरते मोठी, पंचक्रोशीतल्या भाविकांची डोंगरावर होते दाटे. ऊस, हळद आणि द्राक्षवेली शिवारात डोलतात छान. गावाच्या मध्यभागी आहे अमृतेश्वर देवस्थान. मशिदीमध्ये गणपती बसतो, मशिदीमध्ये गणपती बसतो, हीच गावाची ख्याती. सर्वधर्मीय बांधव इथे गुन्ह्या गोविंदानं राहते. गावाच्या पूर्वेला माळावरती माझं ज्ञान मंदिर, गावाच्या पूर्वेला माळावरती माझं ज्ञान मंदिर. अजूनही शाळेत जाण्यास माझं मन होतंय अधीर. आता वास्तव्य शहरात, आता वास्तव्य शहरात, पण वाटतं तिथं भकास. म्हणूनच सांगतो सखीनो, ग्रामीण जीवनच झकास.